तर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलेला आहे. शिंदे समिती ज्या आहे मराठवाड्यातील कुणबी नोंदी ज्या आहेत त्या देत नाही आहेत असा आरोप जरांगे पाटलांनी केला आहे. सरकारला पुन्हा एकदा मराठा आंदोलन हवाय का असा इशारा देखील सरकारने दिलेला आहे. मनोज जरांगे
बघा, जरांगेंनी काहीही बोललं तरी maharashtra शासनानं 2 सप्टेंबरचा जो गव्हर्नमेंट रेझोल्युशन पारित केलाय त्या गव्हर्नमेंट रेझोल्युशन अन्वये maharashtraमधल्या ओबीसीच्या स्पर्धेमध्ये जो बलुता आलुता आहे, जो सामाजिकदृष्ट्या मागास आहे, यांच्या स्पर्धेमध्ये माझा मराठा बांधव उतरलेला आहे. त्यांनी सर्टिफिकेट काढून झालेली आहेत आणि आमचं ओबीसीचं आरक्षण हे आज रोजी संपलेलं आहे. संपण्याचं कारण असं आहे की या राज्यकर्त्या समाजाच्या विरोधामध्ये गावगाड्यातला ओबीसी हा टिकू शकणार नाही आणि आम्हाला डावललं गेले आणि आमचं आरक्षण संपलंय ही भावना maharashtraतल्या ओबीसीची आहे. त्यामुळे जरांगे काय बोलतायत किंवा शासन काय म्हणतोय किंवा कोण काय म्हणतोय हा सगळा maharashtraमधल्या ओबीसीच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा केविलवाना प्रयत्न आहे. आमचं आरक्षण गेलंय यावरती आम्ही ठाम आहोत आणि आम्ही maharashtra शासनाला वेळोवेळी विनंती करत आहोत की तुम्ही या पंचायत राजच्या निवडणुका, लोकल बॉडीच्या निवडणुका एक वर्षभरासाठी पुढे ढकला. पुढे तुम्ही गेली 7 वर्ष निवडणुका घेत नाहीयेत, मग ओबीसीच्या सहभागाशिवाय तुम्हाला निवडणुका घ्यायच्या आहेत का? एका बाजूला सन्माननीय न्यायालयानं ओबीसीचं आरक्षण टिकवलंय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही GR काढून मराठा बांधवांना ओबीसी मधून उभं राहायला एक प्रकारे मुभा दिलेली आहे. जोपर्यंत न्यायालयामधून या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत एक वर्ष निवडणुका पुढे ढकला ना. आणि मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला ओबीसीचं प्रतिनिधित्वाशिवाय इथल्या लोकल बॉडीज पुढे न्यायचे आहेत का? त्यामुळे आम्ही ओबीसी बांधव संभ्रमित आहोत. या निवडणुका एक वर्षासाठी पुढे ढकला.
तर खरं तर दुसरीकडे सदावर्तेने देखील एक बावनकुळेंना पत्र दिलेलं आहे की जे मराठवाड्यामध्ये बोगस कुणबी प्रमाणपत्र दिले जाते तर ते देऊ नये, कारण त्याच्यामुळे गोरगरीब ओबीसींवर अन्याय होतोय, ज्यांचा हक्क आहे त्यांच्यावरती अन्याय होतोय.
हे बघा, सदावर्ते साहेबांच्या या मागणीला माझा पाठिंबा आहे आणि त्यांच्या मागणीशी मी सहमत आहे.
कसं पाहता या मागणीकडे?
त्याचं कारण असं आहे, फक्त सर्टिफिकेट इश्यू नाही केलं जात. बघा, अंतरवली गावामधला एक पोलीस पाटीलसाठी बोगस kunbi cirtificate असलेला माणूस पोलीस पाटील बनतो, ज्याचं मेरिट कमी आहे, जो क्रायटेरियामध्ये खऱ्या ओबीसी पेक्षा कमी आहे, तरीही त्याची नेमणूक केली जाते. म्हणजे फक्त kunbi cirtificate वाटली जात नाही, तर kunbi cirtificate असलेल्या माणसांना प्राधान्य दिलं जातं. हा कुठेतरी मला वाटतं ओबीसीच्या बाबतीमध्ये शासन पुरस्कृत, शासनाच्या संरक्षणामध्ये ओबीसीचं आरक्षण, ओबीसीचं प्रतिनिधित्व डावलण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळं डॉक्टर गुणरत्न सदावर्तेंनी जी काही मागणी केलेली आहे त्या मागणीशी आम्ही सहमत आहोत.
आहे ते माझ्या भाषणाचा विपर्यास जो आहे तो केला गेला. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना आपल्या आपल्या समाजामध्ये जे आहे ते दरी मिटवू असं पंकजा मुंडे म्हणते.
पंकजा मुंडेंनी एक साथ घातलेली आहे की आपण दरी मिटवूयात, एकत्र येऊया. कसं आव्हानाकडे कसं पाहताय पंकजा मुंडे?
नाही, जरांगे पाटलांबरोबर दरी मिटवण्यासाठी म्हणजे दिवाळीच्या चहा पाना एवढा किंवा फराळी एवढा हा विषय सोपा नाही. आम्हालाही आवडेल. जरांगे पाटील काही माझे वैयक्तिक दुश्मन आहेत का? जरांगे पाटलांना बरोबर घेऊन चहा पाणी करायला आम्ही त्यांच्या घरी जाऊ किंवा त्यांनी आमच्या घरी यावं. मी तर ताईंना विनंती करेन तुम्ही दोघांनी माझ्या घरी यावं. पण प्रश्न हा चहापान करून किंवा फराळ घेऊन हा प्रश्न सुटणारा नाही. ओबीसींच्या प्रश्नाचं काय, आरक्षणाचं काय, आरक्षण धोरणाचं काय? त्यामुळे मुद्दा संपणार असेल तर निश्चित एकत्र यायला आवडेल. तर जरांगे पाटील ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण पाहिजे, एसईबीसी आम्हाला नको, EWS आम्हाला नको, की जे मराठा गरजवंतांच्या फायद्याचं आहे ते जर टाळणार असतील आणि maharashtra मधल्या ओबीसींचा एखादा सरपंच, एखादा पंचायती मेंबर, एखादा नगरसेवक, एखादा नगराध्यक्ष, एखादा महापौर जर जरांगेच्या मागणीमुळे इथून पुढच्या कालावधीत होणार नसेल तर ताई तुम्हाला हे आवडणार आहे का? प्रश्न हा वैयक्तिक नाही ना, काय कोणाच्या लेकीबाळीचं लग्न आहे का? हा maharashtra मधल्या अर्ध्याहून जास्त ओबीसींच्या हक्क अधिकाराचा प्रश्न आहे आणि तो चहापानानं सुटणार आहे का? त्यामुळं ह्या गोष्टी गोलमाल आहेत सगळ्या. जरांगेंची मागणीच मुळात बेकायदा आहे. या बेकायदा मागणीला या maharashtraतला ओबीसी कडाडून विरोध करेल.